मंडळी, उरणमधल्या यशश्रीची बदल्याच्या भावनेतून केलेली हत्या ताजी असतानाच काल धारावीमध्येही वादातून arvind vaishya या युवकाची हत्या झाल्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान संबंधित युवकाच्या अंत्ययात्रेत दगडफेक झाल्याची घटना घडल्यानंतर आता काल रात्रीपासून धारावी परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अरविंदच्या हत्येनंतर धारावी परिसरात मोठी होर्डिंगबाजी करण्यात आली होती. तसंच व्यर्थ न जाएगा बलिदान आणि अरविंद हम शर्मिंदा है क्योंकि तेरे कातिल अभी जिंदा है अशा घोषणाही उपस्थितांनी दिल्या आणि तिथंच खरी वादाची ठिणगी पडली असं सांगितलं जात आहे. दरम्यान धारावी परिसरात हिंदूंसोबत मुस्लिम आणि दलित अल्पसंख्याकांचीही मोठ्या प्रमाणात वस्ती आहे आणि म्हणून त्या हत्येला सांप्रदायिक किनार असल्याचा आरोप काही हिंदुत्ववादी संघटनांनी केला आहे आणि त्यामुळं धारावीमध्ये कालपासून तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नेमकं काय घडलंय धारावीत, arvind vaishya कोण होता आणि त्याची हत्या कशी झाली, सगळं प्रकरण सविस्तर समजावून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला arvind vaishya नेमका कोण होता आणि त्याची हत्या कशी झाली हे थोडक्यात जाणून घेऊ. तर पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार धारावीच्या राजीव गांधीनगरमध्ये राहणारा अरविंद हा बजरंग दलाचा पदाधिकारी होता आणि गेल्या वर्षापासून तो हिंदुत्ववादी संघटनांसोबत काम करत होता. धारावी परिसरात तो त्यासाठी ओळखला जायचा. अरविंद वैश्यचा भाऊ शैलेंद्र वैश्यने दिलेल्या तक्रारीनुसार रविवारी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास अल्लू, आरिफ, शुभम आणि शेर अली यांचं सिद्धेशसोबत भांडण सुरू होतं. ते भांडण सुरू असताना अल्लू आणि त्याच्या सहकाऱ्यांनी सिद्धेश आणि त्याच्या वडिलांना मारायला सुरुवात केली. दरम्यान ते भांडण सोडवायला अरविंद तिकडे गेला तेव्हा अल्लू आणि त्याच्या सहकाऱ्यांनी अरविंदलाही मारहाण केली. त्यानंतर त्या मारहाणीची तक्रार द्यायला अरविंद एका मित्राच्या बाईकवर धारावी पोलीस स्टेशनमध्ये गेला. त्यावेळी मागून सद्दाम आणि जुम्मनही गेले. त्यांनी अरविंदवर अरेरावी करून त्याला पोलिसांसमोरच केस मागे घ्यायची धमकी दिली आणि जर केस मागे घेतली नाही तर परिणाम भोगायला तयार राहा अशी धमकीही त्यांनी अरविंदला दिल्याचं त्याच्या भावानं सांगितलं आहे. दरम्यान सद्दाम आणि जुम्मन यांनी पोलीस स्टेशनमध्येच अरविंदला धमकी दिल्यानंतरही पोलिसांनी त्या धमकीकडे लक्ष न देता दोन शिपायांसोबत अरविंदला घटनास्थळी पाठवलं असा आरोप करण्यात येतोय. पुढे अरविंद आणि त्याचा मित्र राजीव नगरमधल्या वसीम गॅरेजच्या पुढे गेले तेव्हा अल्लू, आरिफ, सद्दाम, जुम्मन, शेर अली आणि शुभम यांनी मिळून त्या दोघांवर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्या हल्ल्यात गंभीररित्या जखमी झाल्यानं अरविंद वैश्यला सायनच्या रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिथं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्या हल्ल्यानंतर लगेचच तिथल्या उपस्थित पोलीस शिपायांनी अल्लूला पकडलं, पण इतर आरोपी मात्र तिकडून पळून गेले. पण नंतर आरिफलाही पकडण्यात आलं. हा असा घटनाक्रम पोलीस रेकॉर्डला आहे. पण आता अरविंदच्या खुनाबद्दल धारावीतल्या हिंदुत्ववादी संघटनांनी वेगळेच आरोप करायला सुरुवात केली. हिंदुत्ववादी संघटनांच्या आरोपांनुसार लँड जिहादच्या वादातून arvind vaishya या तरुणाची हत्या झाली आहे. पाणी ठेवण्यासाठी छापड बांधकाम करतात, त्या बांधकामाला अरविंदने विरोध केला होता.
ते छापड प्रामुख्यानं मोहरम या सणामध्ये तीस दिवसासाठी पाणी देण्यासाठी ठेवलं जातं आणि तसे छापड बांधून जमिनी हडपल्या जातात असा अरविंदचा आरोप होता. म्हणून अरविंदनं त्याला मागच्या काळात विरोध केला होता आणि त्याचाच राग मनात धरून सुरुवातीला पंचवीस जणांनी त्याला मारहाण केली आणि नंतर तो पोलीस स्थानकात तक्रार देण्यासाठी गेला असता त्याला तक्रार का केली म्हणून काल रात्री त्याचा खून करण्यात आल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केला आहे. आता पोलीस त्याच्या हत्येचं खरं कारण काय याचा शोध घेत आहेत, पण सुरुवातीला तरी दोन गटांमधील वैयक्तिक भांडणातूनच हा सगळा प्रकार घडल्याचा पोलिसांचं म्हणणं आहे. त्या प्रकरणात तुर्तास दोन जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावरती हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदर प्रकरणात सात जण अजूनही फरारी आहेत आणि इतर पंचवीस जणांवर दंगल करण्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकारानंतर धारावीमध्ये पोलिसांनी बंदोबस्त वाढवला असून धारावीला सध्या छावणीचं स्वरूप आलेलं आहे. आता ते प्रकरण तिथं शांत झालं होतं. दरम्यान अरविंदच्या मृत्यूनंतर धारावी भागात काही जणांकडून मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली होती. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी तर सरकारनं हिंदूंची सुरक्षा सुनिश्चित करावी म्हणून आक्रमक पवित्रा घेतला. त्यातून त्याच्या अंत्ययात्रेला काही घोषणा देण्यात आल्या. दरम्यान त्या घोषणेनंतर तिथली परिस्थिती अधिकच चिघळली. भाजप नेते खुद्द किरीट सोमय्या यांनी त्याबद्दल काही आरोप केलेत. arvind vaishya याच्या अंत्ययात्रेवेळी गरीब नवाज नगर या भागात दगडफेक झाली आणि त्या अंत्ययात्रेला आपणही उपस्थित असल्याचं किरीट सोमय्या म्हणाले आहेत. मी स्वतः या घटनेचा साक्षीदार आहे. पोलिसांनी त्या प्रकरणी कोम्बिंग ऑपरेशन राबवून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी सोमय्या यांनी केली आहे. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार घडलेल्या प्रकारानंतर धारावीला पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. मुंबई पोलिसांच्या तुकड्या धारावीच्या विविध भागात तैनात करण्यात आल्या होत्या. arvind vaishya याच्या अंत्ययात्रेला धारावीत नागरिकांची मोठी उपस्थिती होती. मंगळवारी अरविंद यांची अंत्ययात्रा काढण्यात आली होती. दरम्यान त्या अंत्ययात्रेवर एका इमारतीवरून दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी हस्तक्षेप करून जमावाची समजूत काढून त्यांना तिथून जाण्यास सांगितलं. दरम्यान त्या जमावानं घोषणाबाजी करत दुकानाची आणि वाहनांची तोडफोड सुरू केली आणि पुन्हा सांप्रदायिक वादाचा भूकंप धारावीमध्ये पाहायला मिळाला. त्या जमावात तरुणाचा आणि अल्पवयीन मुलांचा मोठा सहभाग होता. घटनास्थळी स्वतः अप्पर पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त उपस्थित होते. जमाव अधिक संतप्त झाल्याचं बघून पोलीस बंदोबस्तात वाढ करून अधिक पोलीस कुमक धारावीत मागवण्यात आली. त्यानंतर प्रसंगावधान सांभाळून जागोजागी पोलीस बंदोबस्त वाढवून अरविंद यांच्यावर अंत्यविधी करण्यात आले. आताही राज्य राखीव दलाच्या तुकड्या आणि शीघ्र कृती दलाच्या तुकड्या धारावीत मागवण्यात आलेल्या आहेत. पोलिसांकडून जमावाला शांततेचं आवाहन करण्यात आलंय आणि आता जमावाला पांगवण्यात आलं असून पोलिसांनी संपूर्ण धारावीला वेढा घातलेला आहे. पण अरविंद वैश्यवर सात जणांनी हल्ला केला.
पण पोलिसांनी फक्त दोन आरोपींविरोधात एफ आय आर दाखल केला आहे. त्यामुळे नाराज झालेल्या बजरंग दलासह इतर हिंदुत्ववादी संघटनांनी सोमवारी पोलीस स्टेशन समोर आंदोलन केलं. भाजप आमदार प्रसाद लाड यांनी त्या प्रकरणी निष्पक्ष चौकशी करण्याची आणि धारावीमध्ये सुरू असलेल्या लँड माफिया, ड्रग्ज तस्कर आणि असामाजिक तत्वांवर कारवाई करण्याची मागणी प्रसाद लाड यांनी पोलिसांकडे केली आहे. तर अशी सगळी घटना आहे. आता याचा खरा खोटा अँगल शोधण्याची जबाबदारी पोलिसांची असून लवकरच सत्य समोर येईल असं संघटनांनी म्हटलं आहे. बाकी संबंधित घटनेबद्दल तुमचं मत नेमकं काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.